पंढरपूर. ज्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊचं सरकार यावं यासाठी देव पाण्यात ठेवले होते, त्याच सरकारने आमच्या घरांवर नांगर फिरवू नये अशी मागणी करत येथील कॉरिडॉरमधील संभाव्य बाधित कुटुंबातील महिलांनी पंतप्रधानांसह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या छायाचित्रांना रक्ताचा टिळा लावत नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या पाठवून अनोखे आंदोलन केले. येथील श्रीकृष्ण मंदिरासमोरील चौफाळा येथे सदर आंदोलन करण्यात आले. राज्य शासनाने जाहीर केलेल्या पंढरपूर कॉरिडॉरला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून यासाठी विविध आंदोलने देखील केली जात आहेत. कॉरिडॉर अंतर्गत बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी एकत्र येत पार्वणी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आजचे आंदोलन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने एकत्र आलेल्या महिलांनी नो कॉरिडॉर नो डीपीचे लेबल लावलेल्या राख्या तयार केल्या होत्या. सदर राख्या पोस्टाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पोस्टाने पाठविण्यात आल्या. तत्पूर्वी महिलांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचे छायाचित्र असलेल्या फलकाला रक्ताचा टिळा लावला. तसेच ओवाळून नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या देखील बांधल्या. तसेच महिलांनी लाडक्या बहिणींची मागणी मान्य करा, कॉरिडॉर रद्द करा, लाडक्या बहिणींना ओवाळणी, कॉरिडॉरची करा बोळवणी आदी घोषणा दिल्या.
लाडक्या बहिणीची मागणी मान्य करा, कॉरिडॉर रद्द करा. लाडक्या बहिणीची मागणी मान्य करा, कॉरिडॉर रद्द करा.